सदानंद मल्टीपर्पज हॉल. तुमच्या आनंदाच्या क्षणी सदानंद मल्टीपर्पज हॉल घेऊन येत आहे कमीत कमी बजेटमध्ये उत्तम पॅकेज, भव्य आणि आकर्षक हॉल, जेवणासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, सर्वोत्तम नियोजन आणि सहकार्य. कार्यक्रमासाठी लागणारे सर्व साहित्य, साखरपुडा, शुभविवाह, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे असे अनेक कार्यक्रम तुमच्या बजेटमध्ये आहेत. आपले शुभकार्य उत्तमरित्या पार पाडण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. सदानंद मल्टीपर्पज हॉल. आमचा पत्ता मिरज रोड, सांगोला. मोबाईल नंबर 7709214995 आणि 8600095276.
माणदूत एक्सप्रेस, आवाज जनसामान्यांचा.
मूळ मालक मयत असतानाही केली जमिनीची विक्री, बनावट दस्त केला तयार, चौघांवर गुन्हा दाखल. मूळ जमीन मालक मयत असूनही चौघांनी मिळून तोतया व्यक्ती उभी करून खोटे निवेदन व ओळखपत्र तयार करून शेतजमिनीच्या बनावट दस्ताच्या आधारे मयताच्या नावे असलेली 91 आर शेतजमीन 4,25,000 रुपयाला एकास परस्पर विक्री करून सांगोला येथील दुय्यम निबंधक यांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत दुय्यम निबंधक शिवाजी भीमराव चव्हाण, राहणार सांगोला यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी समाधान सुखदेव माने, रामेश्वर सयप्पा माने, दोघेही राहणार तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर, समाधान तुकाराम दुधाळ, राहणार सावे, तालुका सांगोला व एका अनोळखी इसमाविरुद्ध नोंदणी अधिनियम 1908 मधील कलम 82चा भंग केला म्हणून फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. एखतपूर येथील मृत बाबुराज भोजू भोसले यांची एखतपूर हद्दीत जमीन गट नंबर 353 मधील 91 आर शेत जमीन आहे. दरम्यान बाबुराव भोसले हे मार्च 2000 साली मयत झाले असतानाही वरील चौघांनी 5 जुलै 2023 रोजी तोतया व्यक्ती उभी करून खोटे कागदपत्र तयार करून लिहून देणारा मृत बाबुराव भोसले हा स्वतः असल्याचं दुय्यम निबंधक यांना भासवून नमूद जमीन ही यातील लिहून देणार समाधान सुखदेव माने यांना 4,25,000 रुपयाला विक्री केली व पैसे मिळाल्याचे सांगितले. म्हणून दुय्यम निबंधक यांनी सदरील दस्तातील साक्षीदार व ओळखपत्र रामेश्वर सयाप्पा माने, समाधान तुकाराम दुधाळ यांनी सह्या करून ओळखदार म्हणून कबुली दिली. त्यास त्यातील लिहून घेणार समाधान सुखदेव माने, लिहून देणार बाबुराव भोजू भोसले यांचे आधार कार्ड, साक्षीदार यांचे आधार कार्ड जोडून त्याप्रमाणे कार्यालयात खरेदी दस्त नोंदणी केलेला होता. दरम्यान शहाजी विठ्ठल भोसले यांच्या 26 ऑक्टोबर रोजीच्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने दुय्यम निबंधक यांनी ग्रामपंचायत कार्यालय एखतपूर, तालुका सांगोला यांच्याकडे पत्रव्यवहार केला. त्यांच्याकडून बाबुराव भोजू भोसले यांचे मृत्यूचे प्रमाणपत्र प्राप्त झाल्याने वरील चौघांनी मिळून त्यांच्या परस्पर शेतजमीन बनावट कागदपत्राच्या आधारे विक्री करून फसवणूक केल्याचं तक्रारी अर्जावरून उघडकीस आल्याचं फिर्यादीत म्हटलंय.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.